स्त्री बीज जास्त प्रमाणात तयार होत आईच्या पोटात असताना तयार झालेलं असत त्यानंतर एकही तयार होत नाही बारा तेरा वर्षापर्यंत ती डॉर्मेंट असतात तशीच असतात ओके जेव्हा मासिक पाळी चालू होते त्यावेळेला त्याच मॅच्युरेशन चालू होत ओके म्हणजे स्त्रीबीज तयार होणं ओवलेशन म्हणजे स्रपचर होणं Hmm. आणि प्रेग्नन्सी नाही राहिली hmm. तर मग मात्र त्याचं लुटिअल सिस्ट मध्ये रुपांतर होऊन ते बिरगळत ओके okay. ही फेज आहे पिशी असणारी मुलगी आहे तिचं वयाच्या तिशीला लग्न झालं आता तिचं रेजिस्टन्स असल्यामुळे तिचे फॉलिकल बाहेर पडत नाहीत मॅच्युअर होत नाहीत ते तसेच राहतात म्हणजे ती खूप फर्टाईल आहे असं नाही त्याची क्वालिटी कमी व्हायला चालू होते ओके म्हणून एक जनरली आमचा सल्ला काय असतो की वयाच्या तिशीपर्यंत यु शुड कम्प्लीट युअर फॅमिली ओके तर त्यामुळं पीसीओ मध्ये फक्त मॅच्युरेशन होतं